ब्रेन ट्रेन एज्युकेशन फाउंडेशन व National Institute of Vedic Math आणि अबॅकस यांच्या वतीने देण्यात येणाऱ्या नारी शक्ती सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस पुरस्कार वितरण सोहळा रविवारी नाशिक शहरातील कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा सभागृहात उत्साहात पार पडला. यावेळी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, महिला व बालकल्याण, प्रशिक्षण, व्यवसाय अशा विविध कार्यक्षेत्रात समाज व राष्ट्राप्रती अभिप्रेत राहून कार्य करणाऱ्या आदर्श महिलांचा सन्मान करण्यात आला. अर्जुन पुरस्कार विजेती आदिती स्वामी, माउंट एव्हरेस्ट वीरांगना द्वारका डोखे, साहसी गिर्यारोहक तनया कोळी, ग्रोथ हिल एज्युकेशन सोसायटीच्या विद्या आहेर, निवेदिका सीमा पेटकर, वनरक्षक सुनीता देशमुख, दिव्यांग आणि साहसी पालकत्वासाठी अंजली नारायणे, आरोग्य व सामाजिक कार्यासाठी डॉक्टर दीपा जोशी आदींसह समाजातील कर्तृत्ववान एक्कावन्न महिलांचा सन्मान करण्यात आला.
आज ब्रेन ट्रेन अकॅडमीच्या वतीने इथे नारी शक्ती सन्मान आणि त्याचबरोबर प्रशस्तीपत्रक देण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याकरता इथे आमच्या केंद्रीय मंत्री आदरणीय भारतीताई पवार, त्याचबरोबर अनेक मान्यवर उपस्थित आहेत. आज इथे बघितलं तर खूप महिलांना आज नारी शक्ती सन्मान प्रदान करण्यात आलेला आहे. आणि आपण बघतो, आपण ऐकतो की महिला सक्षमीकरण किंवा महिलांना पुढे जाऊ देणं हे सध्या आपण वाक्य ऐकतो, परंतु खऱ्या अर्थानं महिलांना उभं करणं, त्यांना आर्थिक साक्षर करणं हे फार महत्त्वाचं आहे. ज्यावेळेला आपण स्वतःच्या पायावर महिला उभी राहील त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आपला देश हा पुढे जाणार आहे. आज अनेक महिलांना नरेंद्रजी यांनी ट्रेन केलेलं आहे आणि त्या माध्यमातून आपण बघतो की खूप महिला या अशा अकॅडमी असतील किंवा कॉलेजेसमध्ये असतील, शाळेमध्ये असतील, तिथे त्या शिकवत आहेत. मुलांना गणिताची भीती दूर करून ॲबॅकस हे जे परीक्षा मुलं देतात मॅथमॅटिक्ससाठी, ती देऊन आज मुलांची भीती गणिताची ही घालवत आहेत आणि त्यातनं त्यांनासुद्धा मदत मिळते. त्यामुळे मी खऱ्या अर्थाने नरेंद्रजी निकुंभ सर, त्यांच्या अकॅडमीचे सर्व टीम, या सगळ्यांचं खूप मनापासून कौतुक करते की एक चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतला आणि मी त्यांच्या अनेक कार्यक्रमांना उपस्थित राहिले. यापूर्वी देखील कालिका मंदिर येत असेल, अजून इतर ठिकाणी बऱ्याच वेळा मी त्यांच्या कार्यक्रमांना आले आणि मोठ्या प्रमाणात महिलांना ते ट्रेन करत असतात. त्यामुळे त्यांचं मी मनापासून कौतुक करते, अभिनंदन करते.
निकम सरांनी हा कार्यक्रम नारी शक्ती कार्यक्रम ह्या उत्साहाने आनंदाने महिलांचा मान सन्मान करून सगळ्यांना इथं बोलवलं, सगळ्यांचं नारी शक्तीने सगळ्यांना पुरस्कार दिला, त्याबद्दल मी सरांची मनापासून आभारी आहे. असेच पुढची वाटचाल चालू राहत राहील. आमचा दोंडाईचा शिंदखेड्याचे निकम साहेब आमच्याकडचं यांचं नावाचं उज्ज्वल होण्याशिवाय इकडं नाशिकमध्ये राहणार नाही, कारण त्यांची काकू मी सुद्धा मला बोलून नारी शक्ती हे काय असतं मला माहिती, पण इकडे आल्यानंतर मला महिलांना पाहून आणि एवढे शिक्षिकांना बघून मला मनापासून एवढा आनंद झाला की आपले दोंडाईच्याकडचे आपण एवढे शिं नाशिकला येऊन पोचलो, एवढ्या महिलांना फोन करून जमा करणं, एवढ्यांचा सगळ्यांचा सन्मान दिला, त्याबद्दल मी मनापासून आभार आहे. महिलांनी असंच पुढे जायचं, कारण महिला आता मुख्यमंत्रींच्या बहिणी झाल्या, महिला पुढे गेली तर सगळं घर पुढे नेईल, असा नारी सन्मान शक्तीचा आपण फायदा घे झाल्याशिवाय राहणार नाही.
ती सन्मान विजेत्या सर्व महिला भगिनींना हार्दिक शुभेच्छा. अ, मी पुन्हा परत एकदा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व भगिनींना विनंती करतो की ब्रेन ट्रेन एज्युकेशन ही संस्था एक सामाजिक संस्था आहे आणि याच्या माध्यमातून आजच आपण बघितलं असेल की चाळीस भगिनींनी अबॅकस शिक्षक प्रमाणपत्र त्यांना प्रदान करण्यात आलं. आपणही या, आमचं सभासद व्हा, शिका आणि तळागाळातील विद्यार्थ्यांना शिकवा, कारण देश आपल्याला महासत्ता बनवायचा आहे. याच्यातले आपण एक वारकरी बनूया आणि याच्याच निमित्ताने आपलंही अर्थार्जन होईल, आपलं खऱ्या अर्थाने आपल्याला एक रोजगार मिळेल आणि आपण एक देशसेवेबरोबर एक रोजगार निर्माण करून ब्रेन ट्रेनबरोबर जॉईन व्हा असं मी सर्वांना आवाहन करतो. Thank you.
कार्यक्रमाला माजी केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री भारती पवार, एम I T कॉलेजचे अध्यक्ष सुरेश पाटील, आमदार सीमा हिरे, नाशिक मनपाचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील, बाल हक्क संरक्षण आयोगाच्या सदस्या सायली पालखेडकर, कन ब्रह्माकुमारी मनीषा दिदी यांची प्रमुख उपस्थिती होती. कर्तृत्ववान महाराजांचे कार्य समाजासमोर आणण्यासाठी या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संस्थेतर्फे प्रशिक्षण घेतलेल्या चाळीस शिक्षकांना अबॅकस प्रशिक्षण सर्टिफिकेट पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र दिले वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाला महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अनिल केदारे, नाशिक.